बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये उमदीसह परिसराला रविवारी सायंकाळी अवकाळी पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले. जोरदार पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे उमदी परिसरातील अनेक घरांचे, दुकानांचे पत्रे उडून रस्त्यावर पडले. अवकाळीने परिसरात मोठे नुकसान झाले आहे. रविवारी सकाळपासून हवेत आर्द्रता होती. उकाड्याने लोक हैराण होते आणि त्यावेळीच सायंकाळी आकाशात ढग दाटून आले आणि सायंकाळी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. वाऱ्याचा वेग जोरात असल्याने मोठ्या प्रमाणात झाडे, पत्रे उडून गेली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील या ठिकाणी झालेलं आहे. उमदीसह परिसरातील हळ्ळी, बालगाव, सोनलगी आणि संक माडग्याळसह परिसराला अवकाळी पावसाने पुन्हा एकदा झोडपून काढले. शेती पिकांचेही यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. शनिवारी अवकाळी पावसाने या परिसराला झोडपून काढले होते. पुन्हा एकदा रविवारी सायंकाळी या परिसराला अवकाळी पावसाने झोडपून काढल्याने उमदी येथे सुरगोंड वस्ती येथे ट्रान्सफॉर्मर कोसळला आणि त्यामुळे मोठे नुकसान झाले. विद्युत पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. त्यामुळे लोकांना त्रास देखील झालेला आहे. संक परिसरातही मोठे नुकसान झाले आहे. बाबा आश्रम येथील घरांचे पत्रे उडून मोठे नुकसान झाले आहे. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करून मदत द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी केलेली आहे.
आज वादळी वाऱ्यासह जत पूर्व भागामध्ये व येळवी भागामध्ये चांगला पाऊस पडला. त्याचबरोबर अनेक लोकांची घराची पत्रे उडाले आहेत, अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर लाईट खंडित झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वारं वादळ सुटलं आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झालेले आहे. माझी या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की त्वरित लोकांचे पंचनामे करून यांना ह्या गोष्टीचा, कारण ह्याच्या अगोदर पण पंचनामे होतात, पण त्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी मोबदला होत नाही. पण अनेक लोकांची घरं, त्यात आमच्याही मठामधील बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे. जत तालुक्यामध्ये जे मोठमोठे झाडे आहेत रस्त्याच्या कडेला पडलेले आहेत, अनेक पद्धतीनं अनेक गरीब लोकांचे घरांचे पत्रे सगळे उडून गेले, आसंगीमध्ये पत्रे उडून गेले आहेत. वस्त्यामध्ये जेवढी काही नुकसान होता येईल तेवढी मोठ्या प्रमाणात अचानक वादळी वारा आला आणि त्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि याचे प्रशासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करावं हीच अपेक्षा. धन्यवाद.